कृष्ण कथा. धर्मग्रंथानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षात अष्टमीला मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. पौराणिक कथेनुसार कंसाने आपले वडील उग्रसेन यांचे सिंहासन हिसकावून त्यांना कैद केले आणि स्वतःला मथुरेचा राजा म्हणून घोषित केले. कंसाला देवकी नावाची बहीण होती, जिच्यावर त्याचे खूप प्रेम होते. कंसाने देवकीचे लग्न वासुदेवाशी लावले. लग्नानंतर निरोप देताना झालेल्या आकाशवाणीनुसार देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल हे सर्वांना कळाले. आकाशवाणीमुळे घाबरलेल्या कंसाने देवकी आणि वासुदेव यांना तुरुंगात टाकले. यावर तो थांबला नाही, तर त्याने देवकी आणि वासुदेव यांच्या 7 मुलांचा क्रूरपणे वध केला. देवीच्या आठव्या अपत्याची जन्माची वेळ जवळ आली आणि अचानक चमत्कार झाला. आकाशात विजा चमकू लागल्या. मध्यरात्री 12 वाजता तुरुंगाचे कुलूप स्वतःहून तुटले आणि देखरेखीवर असणारे सर्व सैनिक गाढ झोपी गेले. असे म्हणतात की स्वतः भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी वासुदेव देवकीला सांगितले की देवकीच्या पोटातून भगवान श्रीकृष्ण जन्म घेणार आहेत. त्यांना गोकुळात नंदबाबांजवळ सोडून या आणि त्यांच्या घरी जन्माला आलेली कन्या मथुरेत घेऊन या. परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे वासुदेवाने नुकताच जन्माला आलेल्या कृष्णाला नंदबाबांकडे सोपवले आणि गोकुळातून त्यांच्या मुलीला ते घेऊन आले. ती मुलगी कंसाकडे सुपूर्त केली. गोकुळात नंद आणि यशोदा यांनी श्रीकृष्णाचे पालनपोषण केले. बालपणापासूनच श्रीकृष्णांनी आपल्या लीला दाखवत असामान्य असे कार्य केले. अगदी लहान वयातच कंसाने पाठवलेल्या राक्षसी पूतना हिचा वध केला. त्यांच्या पाठोपाठ त्रिवर्तन, शाक्तसूर अशा राक्षसांचे देखील वध केले. त्याचबरोबर गोवर्धन लीला, रासलीला, गोचरण लीला या काही बाललीला म्हणजे श्रीकृष्णांच्या बालपणीच्या आठवणींचा संग्रहच. यानंतर श्रीकृष्णाने मथुरेत येऊन आपला मामा कंस याचा देखील वध केला. यासाठी त्यांनी जन्म घेतला होता. पुढे द्वारका शहराची स्थापना केली आणि तेथे आपले राज्य स्थापन केले. पांडवांना मदत केली. त्यांचे विविध संकटांपासून संरक्षण केले. महाभारतात पांडवपुत्र अर्जुनाच्या सारथ्याची भूमिका त्यांनी बजावली. रणांगणावरच गीतेसारखा महान उपदेश त्यांनी अर्जुनाला केला. धन्यवाद.